गाईस, आता झाली संध्याकाळ आणि मी आलो शेतावर आणि आता आधी आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे हे जे आपण बनवलेत ना त्या दिवशी कालच, ते आधी आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी कसं लावायचं ते. हे बघा, इथेशी एक लावायचं आहे, इथंशी एक आणि इथंशी दोन, असं काहीतरी प्लॅनिंग आहे. बघू आता बाबा काय करतोय. कुठून लावायचं बाबा? हा बघा हा. आणि ह्याला पूर्ण भिजून ठेवायचं, मग तसं भिजलेला ओलाच राहतो ना म्हणून. हां बस बस. हा बघा, दुसरं इथे लावलंय आणि दोन त्या साईड बाबा, दोन त्या साईड लाव पण. बघा, बाबांनी पूर्ण साफ केलंय. ते बघ, तिकडे जी कोंबडी आहे ना आपली, तिथं तिथं गुच्छा दिसतोय ना गुच्छा, तो जालाचा आहे. तो सुकासाठी ठेवलाय बाबांनी. तो सुकला ना पूर्ण कामात जालल बाबा. ही बघा आपली पिल्ली मोठी आली आज आहे ना. हा आणि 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 आज आहे ना आपण पिल्ल्यांची पंख आहेत ना पंख, ते कापून टाकू, कारण की पंखामुळे त्यांची वाढ स्लो होते. म्हणजे जर का आता पंख असतील ना त्यांच्या अंगावर तर त्यांची वाढ होत नाही. मी असं यूट्यूबवर बघितला व्हिडिओ, तर आपण करून बघू. थोडीशी पंख कापू त्यांची आणि नंतर मग बघू किती वाढ होते तसे. तर आपली पिल्ली तिकडे फिरतायत. ए चुप ना, ए चुप जरसं गप. हा गप गप जरसं गप किंवा हां गप. आता बघा, जी आपली इकडे पिल्ली आहेत ना ती ती फिरतात. जी ते आता जेव्हा ती घरात बसायला येते ना त्यांच्या पोल्ट्रीमध्ये, तेव्हा आपण त्यांना पकडून आणि पिसं कापू त्यांची. पिल्ल्यांची पिसं कापतात ना म्हणून आपण आता पिल्ल्यांना टाकू आतमध्ये. तुम्हाला दाखवतो मी कसा पिल्ल्यांना आतमध्ये टाकतो ते. फक्त असं दरवाजा खोलायचा बस आणि त्यांच्या पाठी जायचं, ते लगेच जातील. बघा कसं आहे. आता बघा. श, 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 श. गेले बघ सगळे, आता आतमध्ये जातील बघा. ते बघा कसे वाटत बघा सगळे आतमध्ये. श. हा बघा गेले. आता यांना एक धरू आणि कैचीने केस पिसे कापू. आता त्यांना पकडायसाठी माल द्यायला लागला आतमध्ये, तसे ते भेटणार नाही. थांबा, भेटलं तर बघू. य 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 य. किती हुशार आहेत बघा गाईस. बघा ही आता हा पिल्ला आहे ना, या कैचीने कापत नाही कारण की कैचीला धार नाही. पण या पिल्ल्याची क्वालिटी बघा, क्वालिटी बघा कसलीच आहे, एकदम ओरिजिनल गावठी आहे. हे बघा सगळे लपतात तिकडे. हा जा, नाही तुम्हाला पकडत जा. उद्या उद्या कल कल पर कटिंग होगी. गाईस, आता मी शेतावर आणि आता हे बघा बाबांनी बघा कसा आपला मांडा बनवला, एकदम कडक. वरती पूर्ण धागा लावलाय. हे बघा, म्हणजे असं कशी पूर्ण आपली ही वर खालती आहे ना जी, ते पूर्ण वरती जाईल यासाठी. आणि मग आज आज लवकर आलो, ऊन बी आहे मस्त की आज लवकर आलोय. बाबा कोंबडी साईडला गेली.
य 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 कोंबडी साईडला गेली बघा. य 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 आली बघ अशी. आणि तबा हा जो मोठा आहे ना तो कोंबड्या वाटतं, बाकी सगळं कोंबड्यात वाटतं. गाईस, आता आपण बनवणार आहोत हे, त्याला काय बोलतात, आपलं जे कोंबड्यांसाठी ते खायसाठी फीडर बनवतो. फीडर म्हणजे आता आपण आता खायला काय झालं तर आपण डायरेक्ट खालती टाकतो जमिनीवर, मग ते नीट खाऊ नाही शकत. त्यासाठी आपण त्यांना फीडर बनवतो. फीडर बनवण्यासाठी बघा मी लाकूड घेतलं. हा बघा, ही एक फली घेतली, ही फली आणि त्या साईडला लावायला फले घेऊ एक एक म्हणजे चार फली घेऊ. ही बघा अशी ही घेऊ, ही नाही ही नाही, त्यामध्ये दुसरी घेऊ आपण कुठली तरी. गाईस बघा, आता आपल्याला फीडर बनवण्यासाठी आपल्याला एक फल लागणार आहे आणि अशी एक लागणार आहे. अशी ही अशी फली घेतली तरी चालेल, पण मला हे होतं म्हणून हे घेतला. आणि हे असं चारही साईडने लागेल बघा, हे चारही साईडने लागून जाईल. आता आपल्याला ह्याचे दोन तुकडे करायचे, दोन ह्याचे नाही करता ह्याच्याने निघत नाही म्हणून आपण तर घेऊ सुरा, सुऱ्याने करू. शीट तुटला. असे बघ असं आलंय शीट. हा बघ, हा नीट निघला ना, हा हा इथे लागून जाईल. चला एकत्र काम झालं, हा असा इथे लागून जाईल, हा हा इथे लागून जाईल बस. गाईस आता आपल्याला दोन साईडचे दोन भेटले बघा, दोन साईडचे दोन भेटलेत. आता त्यांना चुका मारून घेऊ चला आधी. असं इथे लावू हे, ह्याच्यात चूक लागली पाहिजे पण ह्याच्यावरती. हा ही बघा अशी लावायची आणि एक या साईडला लावायची बस. ऐसा हा बघ कसा बनवलाय एकदम मस्तपैकी चारी साईडनी. आता एक हा पिंजऱ्यात ठेवायचा आणि याच्यातमध्ये खायला टाकायचा बस, मग पिल्ली खातील बरोबर. कारण की ते का इथे टाकू ना मग याच्यात आतमध्ये तूस वर जाणार नाही ना, म्हणून इथे असा केलाय आपण. आता टाकू आपण. आणि काय आपण कोंबडीची पिसं कापणार ना पिसं, ती आपण उद्या कापू, कारण की आज मी कैची आणायला विसरलो घरून, म्हणून आपण आता उद्या कापू. आणि आता आता मस्त की शेत आटत चाललंय पूर्ण. तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो शेत किती आटलंय ते शेत. हा बघा पूर्ण सुकलं शेत, चारी साईडचे सुकलेत वाटतं, तिन्ही साईडचे. हे बघा हा पूर्ण सगळी सुकलेत. चल आता टेन्शन नाही. नाही हे थोडे थोडे बाकी आहेत, हे पण एक दोन दिवसात सुकून जातील. आपले कोंबडे बघ असे चरतात मस्तपैकी. आपला शेड आहे, शेड पण या साईडलाच येईल आणि त्या साईडला पूर्ण ओपन, तिथपर्यंत आपलं जिथपर्यंत गेट ना आपण तिथपर्यंत पूर्ण ओपन. हे फक्त हे दोन वले राहिले चुकाच्या बस, बाकी तीन चुकलेत.
आणि आता मी सगळ्यांना विचारतोय की म्हणजे आता वाड्यात वगैरे सगळीकडे विचारतोय मी धनकरांना वगैरे की त्यांच्याकडे अंडी आहेत का अंडी, म्हणजे एकदम ओरिजिनल अंडी आपल्याला तिकडेच भेटतील, कुठल्या तरी वाड्यावर नाही तर धनगरांकडं त्यांच्याकडेच भेटतील, कारण की दुसऱ्यांकडं तर क्रॉसच असते, गावठी बोलतात पण ते क्रॉसच असते, मग ते घेऊन काय फायदा नाही, कारण की आपल्याला एकदम प्युअर गावरान करायचे म्हणून. आणि आज पिल्ले पण आले, जी बॉयलरची पिल्ले असतात 10,000 रुपयाला विकतात ती पण आले, पण ती घेतली नाही मी, आधी घेणार होतो पण आता घेतली नाही, घेऊन फायदा नाही ते, म्हणजे ते मरतात पण तरी पण आपल्याला ते बॉयलर असतात म्हणून घ्यायचे नाही. आणि आता मी गेलो फिरवायला आणि मी आता फक्त वाट बघतोय आपल्या इन्क्युबेटरची वाट बघतोय, कारण की जसं इन्क्युबेटर येईल तशी आपली पिल्ले होत होत राहतील. म्हणजे आपली किती आता 50 अंडी टाकू आपण, 50 अंडीमध्ये का 25 जरी जगली ना तरी पण खूप झाला. म्हणजे आता 21-21 दिवसातून 25 होत आहेत, म्हणजे 6-7 महिन्यात आपले खूप सारे पिल्ले होतील. प्लस ते जे मोठे होतील ते पण अंडी देतील, ते पण पिल्ले देतील, असं खूप सारं मोठं होऊन जाईल. असा प्लॅन तर आहे आपला. तर बघू, आधी आपला कंपाऊंड करायचं आहे, कंपाऊंड झाल्याशिवाय काही नाही करू शकत आपण, कारण की काय पण येऊन खाऊ शकतो बाई म्हणून. हे बघ अजून आपल्या खड्ड्यातलं पाणी तसंच आहे, या आपण ते खालचे आहे त्यातलं खड्ड्यातलं पाणी, आपल्या शेतातलं खड्डा सुकला पूर्ण. हा बघा, हे गोलू इथं. गाईस आता आम्ही आलोय कोंबडा घ्यायला, इथं वाड्यावर आलोय. हे बघा इथं वाड्यावर आलोय. आता बघू कोंबडा आणि घेऊ आणि आपल्या शेतावर जाऊ कोंबडा ठेवायला. तर आपल्या पिंजऱ्यात 2 दिवस ठेवू अडकून, म्हणजे तो कुठं जाणार नाही म्हणून. तिसऱ्या दिवशी त्याला सोडून टाकू आपण. गाईस बघा वाड्यावर म्हशी बिशी बघा किती आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत. ए. काय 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 दात काय दाखवते, काय काय दात काय दाखवते, ई काय काय. <laughs> काय इकडे बघा वासरू कसला भारी आहे, हे बघा कसला छोटाच आहे. ई गाईस बघा इथे पण कसं ब्रूडिंग सिस्टम केलं. इथं कोंबड्या बिंबड्या बघा कसे बसलेत खालती. नाही बघा ही आपली बॉयलर पिल्ली आहेत, I guess. हो बॉयलर पिल्ली आहेत ही, ही बॉयलर पिल्ली आहेत.
आता घेतलं नव्हते ही.
हा ही बॉयलर आहेत, बॉयलर म्हणजे डीपी क्रॉस आहेत वाटतं, गावठी नाही.
एवढा तुला घेतला गावी नाही.
नाही नाही गावठी नाही, बॉयलर आहे.
गावठी नाही, अरे इकायला आली ती घेतली ती.
नाही नाही दुसरीच आहेत.
नाही ही अशीच होती ही.
गाईस हा बघा आपण कोंबडे घेतले दोन, हा एक आहे, हे पाय बांधलेत आणि उडून, आणि बाबाकडे एक आहे, बाबाकडे एक आहे, आणि दोन्ही पण सेम आहेत. हे बघा मस्तपैकी.
पूर्ण ओरिजिनल गावठी एकदम. हे बघा दोन्ही कोंबडे, दोन्ही पण सेम आहेत एकदम. आणि हे बघ.
तो तो इकडं उघड.
कुठला?
बाबाजीचा.
थांब, म्हणजे पाय कापा लागतील. थांब, मी सूर्य आणतो. गाईस, हा बघा, हा एक कोंबडा, एक कोंबडा सोडला आतमध्ये. आणि गोलू जाम भुकतोय, कारण की त्याला वाटलं दुसरं कोणतरी आलं म्हणून. थांब. गाईस, हा बघा कोंबडा इथे एक आहे. आणि आपली बाकीची इथे ही कोंबडी आहे, इथे काली कोंबडी, ही आपली पिल्ली. आता किती झाले आपले? दोन कोंबडे, 2 3 4 5 10 10 10 कोंबड्या आहेत तशी. 10 10 मधले 2 3 कोंबडे आहेत, बाकी सगळे फिमेल आहेत. आता मी चाललो घरी. हा व्हिडिओ I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला चॅनलला सबस्क्राईब करा.